नमस्कार, मी शब्दयोद्धा स्वराली. तुम्ही कधी असा सैनिक पाहिलाय का जो मृत्यूलाही घाबरत नाही? हातात खुखरी आणि मुखात "Jai Mahakali Aayo Gorkhali" ही घोषणा असते. तो सैनिक तसा भारतीय नाही, पण भारतासाठी लढतो. हो, मी बोलते नेपाळच्या गोरखाबद्दल. एका हातात रायफल असते तर दुसऱ्या हातात खुखरी. ज्याच्या रक्तात साक्षात महाकालीचा तांडव असतो असा हा गोरखा. Nepal चा हा खतरनाक योद्धा भारतीय सैन्यात आहे. पण तो भारतीय सैन्यात आला तरी कसा? त्यामागे राजकारण काय? त्याचा इतिहास काय? त्याचं शौर्य किती मोठं? आणि जगात कुठं कुठं आहे हा गोरखा? आज आपण या प्रश्नाच्या खोलात जाणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात येईल की सैनिक केवळ देशाचं शस्त्र नाही, तर तो एक इतिहास असतो. असाच एक इतिहास आज आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. Nepal पुन्हा चर्चेत आहे, कारण जेनझी आंदोलनानंतर फक्त 2च दिवसात तिथे सत्ता उलथवण्यात आली. आता प्रत्येकालाच एक प्रश्न पडलाय की या परिस्थितीचा भारतावर काय परिणाम होईल. Nepal आपला शेजारी आहे. भारताशी त्याची सांस्कृतिक नाळ फार घट्ट आहे. ही नाळ कुणीही तोडू शकत नाही. याच पार्श्वभूमीवर Nepal च्या अंतरिम पंतप्रधान सुशीला कार्की यांनी सांगितलंय की भारत मला बहीण मानतो. सुशीला कार्कींच्या याच भूमिकेच्या आधारावर आपण भूतकाळ तपासून पाहूयात. Gorkha Regiment जी आज भारतीय सैन्य दलाचा अविभाज्य भाग आहे, पण ती कशी झाली त्याचा इतिहास खूप रोचक आहे. तो इतिहास आपल्याला Nepal भारताच्या मैत्रीपूर्ण संबंधांची झलक देतो. तर चला जाणून घेऊयात Nepal आणि भारताच्या या ऐतिहासिक नात्याची कहाणी. काळ होता 1814चा. इंग्रज भारतावर राज्य करत होते आणि ते आता शेजारच्या Nepal वर लक्ष ठेवून होते. इंग्रजांकडून युद्ध छेडलं गेलं. अँग्लो Nepal युद्ध सुरू झालं. इंग्रजांना वाटलं ही तर एक छोटीशी गिरीपत, म्हणून काम 10 दिवसात संपेल. पण समोर उभा होता गोरखा. डोंगरात राहणारा, कड्या चढणारा आणि मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालणारा गोरखा. गोरखा डोंगरातून येतात, सावल्या बनून लढतात. एक खुखरी 3 वेळा फिरते आणि समोरच्याला अक्षरशः गाजरासारखं कापते. मौलून किल्ल्याच्या लढाईतही तो गोरखा असाच लढला. शेकडो गोरखा आणि समोर हजारो ब्रिटिश. पण गोरखांनी आपल्या पराक्रमाची शर्थ केली. गोरख्यांच्या तलवारीचं तेज पाहून ब्रिटिशांना कळून चुकलं की आपण या सैनिकांना मारू शकत नाही, पण जर आपल्या बाजूने वळवले तर अख्खं जग जिंकू शकतो. अखेर इंग्रजांनी तेच केलं आणि 24 एप्रिल 1815ला नसिरी बटालियनची म्हणजेच गोरखा रेजिमेंटची स्थापना केली. ब्रिटिश आर्मीच्या इतिहासात पहिल्यांदाच कोणीतरी असं सामील झालं होतं. ज्यांची पूर्वी शत्रू म्हणून ओळख होती, पुढे त्यांना King George own Gorkha Rifles अशी एक ओळख मिळाली. हातात खुकरी जी नुसती शत्रूला दिसली तरी समोरचं सैन्य मागे सरकेल असा एक वेगळाच दबदबा गोरख्यांच्या पराक्रमाचा होता.
त्यांच्या याच पराक्रमाचा ठसा अनेक मोहिमा आणि लढायांमध्ये उमटला. 1914चं पहिलं महायुद्ध. ब्रिटिश आर्मीमध्ये 10 गोरखा रेजिमेंट्स होत्या. ते इटलीमध्ये लढले, आफ्रिकेत उतरले आणि जपानलाही थेट भिडले. रंगूनच्या जंगलात, मॉन्टे कॅसिनोच्या बर्फात आणि आफ्रिकेच्या वाळवंटात देखील गोरख्यांनी शत्रूच्या काळजात खुखरी आरपार केली आणि स्वतःचं बलिदान देत नाव अमर केलं. जर्मन फौजांनाही त्यांचा मोह आवरला नाही. जेव्हा गोरखा समोर असतो तेव्हा तुम्ही शौर्य शिकता किंवा शेवट अनुभवता. म्हणूनच जर्मनीच्या हिटलरला सुद्धा गोरखा हवा हवासा वाटला होता. अशाच हव्या हव्याशा वाटणाऱ्या गोरखासाठी भारताला देखील मोह आवरला नाही. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. पण गोरखा सैनिक कुठे जातील? ब्रिटिश म्हणाले आम्हाला हवे. भारत म्हणाला हे आपले आहेत. मग त्यावर एक उपाय करण्यात आला. त्यानुसार त्रिपक्षीय करार झाला. ब्रिटन, भारत आणि Nepal ने मिळून ठरवलं, 10 पैकी 6 रेजिमेंट भारतात तर 4 रेजिमेंट ब्रिटनकडे राहतील. पण महत्वाचं हे आहे की हे सैनिक Nepal चे असले तरी सुद्धा भारतासाठी बलिदान देतात. Jai Mahakali Aayo Gorkhali ही गर्जना करणारा गोरखा भारतीय सशस्त्र दलाचा भाग झाला. यात गोरखाने भारताच्या प्रत्येक युद्धात आपल्या खुखरीचं पाणी शत्रूला पाजलं. अगर मुझे साबित करने से पहले मौत आ गई तो मैं मौत को भी मौत के घाट उतार दूंगा, असं म्हणणारे कारगिलचे हिरो, परमवीर चक्र विजेते कॅप्टन मनोज पांडे देखील गोरखा रेजिमेंटचेच होते. गोरखा सैनिक भाडोत्री नाही, ते भारताच्या सीमेचे साक्षात देवदूत आहेत. आज भारतात 7 गोरखा रेजिमेंट्स आहेत आणि त्यात भरती होतात शुद्ध नेपाळी युवक, गावखेड्यातून आलेले पण डोळ्यात समर्पण त्याग घेऊन आलेले. ते कधी सियाचीनमध्ये 0 तापमानात असतात तर कधी अरुणाचलमध्ये 17,000 फूट उंचीवर. तेव्हा कोणी विचारत नाही की हा भारतीय आहे की नेपाळी. तेव्हा फक्त विचार येतो की हा आपल्यासाठी लढतोय, आपल्या देशासाठी लढतोय. आज Nepal मध्ये गोरखा भरतीवरून वाद होतात. काही म्हणतात हे शोषण आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गोरखा सैनिक स्वतः निर्णय घेतो. राजकारण हवं तर धुळीत मिळेल, पण गोरखा सैनिकाचा अभिमान शतपटीने वाढत जातो जेव्हा तो खुखरीला धार देतो. तो आपला नाही, पण तो आपल्यासाठी मरण पत्करतो. तो भारतात जन्मलेला नाही, पण भारतासाठी रणभूमीत मरायला तयार होतो. त्याच्या प्रत्येक श्वासात एकच घोषणा, Jai Mahakali Aayo Gorkhali. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं देशासाठी प्रेम जास्त आहे, तर एकदा गोरखा सैनिकाच्या डोळ्यात बघा. तुम्हाला देशभक्तीची खरी उंची दिसल्या वाचून राहणार नाही. गोरखाच्या या निष्ठेला, शौर्याला आणि देशप्रेमाला मानाचा सलाम. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका.